Finally पोहोचलो लोकेशनला आणि एक नंबर क्लायमेट पण भारी आहे, सर्वच भारी आहे. सो तुम्हाला गर्दी दाखवतो मी इथून. बा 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 बघ कसल्या लागल्या.
थंडी ना
चल धावत धावत जाऊ का चायनाला पाय लावून येऊ? सांगायला होईल ना चायनाशी जाऊन आलो.
दादा, बात बघा कशी मारता.
ईशा धावत जाते ना चायनाला पाय लावून येते, सांगायला होईल चायनाशी जाऊन आलो. इथे इथे सॉक्स व्हायचे आणि एकवीस दिवस, हा असे सॉक्स व्हायचे आणि एकवीस दिवस.
हे असे हे आपल्या कमरेखालचा त्रास कमी होणार, त्याच्यासाठी त्यांनी आपण एक प्रार्थना करायची.
ओके, अच्छा. ओके. आणि मग ही प्रार्थना केल्यावर एकवीस दिवस नॉनव्हेज आणि दारू नाही प्यायची. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर
तर आज आम्ही मॉर्निंग करतोय तो म्हणजे सिक्कीम गँगटॉकमधून.
गँगटॉक मधून
सो आज दोन तीन लोकेशन आहेत, गँगटॉक आहे, अं, चायना बॉर्डर आहे. सो चला सर्वात आधी असते ती म्हणजे उठल्या उठल्या पेटपूजा, आणि पेटपूजा बोलल्यावर हरीश टूर्स अँड ट्रॅव्हलचा नादच करायचा नाही. सो बघूया नाश्त्याला काय, नाश्ता करूया आणि मग जाऊया लोकेशनवर. आज दिवसभर फिरणारच आहे.
फिरणारच आहे आणि आम्ही ठरवलंय गर्ल्स गर्ल्सनी का तिकडनं आल्या आल्या बेडरूम मध्ये पण नाही जायचं, डायरेक्ट परत शॉपिंगला.
येस, परत वा वा
काल काय नाही भेटलं इथे, काय माहितीये, पाच वाजता डायरेक्ट काळोख पडतो, डायरेक्ट काळोख.
डायरेक्ट कालोख. आज आज मी दाखवेन तुम्हाला कम्प्लीट पाच वाजल्यावर कसा अंधेरा होतोय तो.
हा, दुपारी तीन वाजले का आपल्याकडे कसं संध्याकाळचा माहोल असतो तसं इकडे दुपारी तीन वाजता माहोल होतो, म्हणजे असा सावली सावलीचा. आणि पाच वाजता काळोख पडतो आणि नऊ वाजता तर सगळी झोपतात, मार्केट पूर्ण बंदच,
येस, झोपतान. आणि मेन म्हणजे इथे एक पण तुम्हाला हॉटेलमध्ये किंवा रूममध्ये एसी तर सोडा, फॅन पण नाही.
फॅन पण नाही दिसणार.
एवढा वर्षभर क्लायमेट थंड असतो. सो चला सर्वात आधी नाश्ता करूया आणि मग रात्री भेटूया जेवणाला, कारण हरीश टूर्स ट्रॅव्हल्समध्ये सकाळचा नाश्ता आणि रात्रीचा जेवण अवेलेबल असतो, तो पण आपला महाराष्ट्र स्टाईल, आपल्या पद्धतीने, आगरी कोली पद्धतीत. सो चला पटापट नाश्ता करू आणि निघूया.
हा,
चला आम्ही यायच्या आधी सगळीजण बिलागली नाश्त्याला.
कारण आठचा कॉल होता आणि सर्वांनी टायमिंग पण फॉलो केलंय.
आजचा कॉल होता. येस, सो बघूया सकाळ सकाळ नाश्त्याला काय.
Omelette,
Omelette, bread, bread jam.
bread jam, bread butter,
हां, ज्यांना कोणाला veg हवा असेल त्याच्यासाठी ब्रेड जाम, बटर, शेव आहे आणि व्हेजवाल्यांसाठी कांदे पोहे आहेत आणि इथे चहा आणि कॉफी.
coffee.
So सगळ्यात आधी आपण काय खायचं?
तिकडे बघा जोड्याशी.
<laughs> सकाळ सकाळ कॉफी. माऊ काय खाल्लं? आई इकडे बघ, सगळा साफ फिनिश, सुपर साफ.
फिनिश.
तो चला आज आपल्या सोबत आहेत सर्व मेंबर. झाला का नाश्ता?
हो.
चलो.
आपले भाऊ किती पाव खाल्ले, किती ब्रेड खाल्ले? हा पहिलाच? अरे इथं तर बघ किती दिसतात.
नाही रे, पहिलाच आहे तो पण थंडाला पूर्ण.
सो चला नाश्ता करून घ्या पटापट. आणि ही आपली आपले मेंबर पुण्यावरून आलेले आहेत डायरेक्ट फ्लाईटवरून.
म्हणजे आम्ही नाही, आमचा नाही सांगतो.
अरे हा, हे पण सॉरी सॉरी फ्लाईटवरूनच आलेले आहेत सगळेजण.
बिलकुल सांग बा.
हा कोण?
सांग.
पिरकोन,
शेजारी.
शेजारी शेजारी. एक नंबर क्लायमेट आहे इकडे बघा, जसं काही ढगच जमिनीवर उतरलं. भारी, म्हणजे अशी फिलिंग येते ना, एक नंबर भारी क्लायमेट तर एकदम थंड आहे. आमचा प्रवास झालेला आहे सुरू आणि सर्वांसाठी बघा Harish tours and travels Innova Crysta जवळजवळ नऊ आहेत, नऊ प्रत्येकासाठी. कसा काम आहे, एकदम छान.
एकदम छान.
अरे माऊ दिसतच नाही.
माऊ माऊ,
अरे <laughs> चला, अशीच आमची मजा मस्त असतं. राग नाही, चांगली गोष्ट आहे. सो
दोघं मॅचिंग केले पण.
हो, दोघाही मॅचिंग. बघ आम्ही तो हम जवान आहे. सो चला, हे याच्यावर जायचं का?
चला झिप लाईन करूया आता.
झिप लाईन करूया आपण. मस्त क्लायमेट एक नंबर. अजून फिफ्टी पर्सेंट वर चढलो, अजून फिफ्टी पर्सेंट वर चढायचं आहे.
हो, आणि तुम्ही बघू शकता की सुंदर असा वॉटरफॉल.
येस,
कसलं भारी वाटते.
भारी वाटते ना?
एक नंबर.
Finally पोहोचलो लोकेशनला आणि एक नंबर क्लायमेट पण भारी आहे, सर्वच भारी आहे. सो तुम्हाला गर्दी दाखवतो मी इथून. बा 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 बघ कसल्या लागल्या. क्लायमेट तर काय बोलायलाच नको.
एवढी थंडी आहे ना.
हा आता थंडी नाही म्हणजे अशा सीझनला आलो तरी थंडी आहे.
हा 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 काश्मीर.
सो मगाशी बघितलं असेल खाली, आता बघ पूर्ण पॅक, डायरेक्ट काश्मीरी लुक केलाय, मनाली काश्मीरी, दोन दोन जॅकेट.
पॅक, दोन दोन जॅकेट
सो एक नंबर, एक number. Nathula pass, China border,
आणि सिक्युरिटी एवढी आहे ना, खूप जास्त.
full full full. म्हणजे प्राऊड आहोत आपल्या आर्मीसाठी की बाबा थंडी भेंडीत फुल फुल सिक्युरिटी पाहिजे तशी सिक्युरिटी देतात.
हो, ते तर पूर्ण रस्त्यावर फिरतच असतात, गाड्यांची राऊंड मारतात.
हा
भारी रे. म्हणजे आपल्याला असं काही काय बोलतात त्याला, सिक्युअर फील होते आपल्याला.
येस. सो चला, एक नंबर, एक नंबर.
हॅलो,
हॅलो,
कसं वाटतं?
कसं वाटतंय?
श्वास घ्यायला त्रास होतो.
मस्त. हा, आणि येताना तुम्ही ऑक्सिजन सोबत घ्या, कापूर सोबत घ्या. आता क्लायमेट चांगला आहे त्याच्यामुळं ऑक्सिजन लेवल सुद्धा नॉर्मल आहे.
तिकडे कापूरचा वास घेते.
कापूरचा वास घेतात,
ऑक्सिजन तसं पण इथे भेटतो.
भेटतो भेटतो. सो जाणवायला लागलाय, जेवढा वेळ आपण इथे थांबू ऑक्सिजन लेवल कमी होईल, त्याच्यामुळे पटापट चला आणि पटापट या. बोला भाऊ. येस येस, फोटो काढायचेच आहेत आपल्याला.
कसं वाटतं आता?
New married couple.
New married couple एकदम आम्ही.
आताच दोन महिने झाले का लग्नाला तुमच्या?
दोन दोन वर- दोन महिने फक्त. एवढा भारी क्लायमेट आहे.
दोन वर्ष झालेत लग्नाला, पण असे वागतात जसे काय आत्ता दोन महिने झालेत. येस, विशेष प्रेम.
विशेष विशेष प्रेम.
सो चला चला पहिले बघून येऊया, मग नंतर फोटो वगैरे काढूया.
एवढ्या वरती येऊन पण तुम्हाला नाश्ता सुद्धा भेटेल.
एवढे वरती भाजीच आहे, काजू पॉपकॉर्न.
आपल्यासाठी इंडियन आर्मीने इथे नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, त्यांच्यासाठी सॅल्यूट.
केलेली आहे. हो हो ना. आपण इथे दहा मिनिटं आपल्याला नको झालंय, पण ती लोक दहा रात्रंदिवस कंटिन्यू.
आता आपण आहोत ते म्हणजे इंडिया आणि चायना बॉर्डरच्या इथे. सो तुम्हाला दाखवतो, ते बघा बॉर्डर दिसत असेल तुम्हाला, त्याच्या अँगल आहे चायना. हे बघा बॉर्डर, त्या बाजूला चायना आणि इकडे इंडिया. भारी. चल धावत जाऊ, चायनाला पाय लावून येऊ.
छाती भरलेली आहे खरंच, ऑक्सिजन लेवल कमी आहे आणि आपले इंडियन आर्मी कसे सर्व्हाइव्ह करतात.
हा, ऑक्सिजन लेवल कमी आहे कसं ना, जाम जाम. आम्ही दहा मिनिटं आलो, आम्हाला ऑक्सिजन घ्यायला लागला. पण डेली राहतात
ते तर चोवीस काय बोलतात, चोवीस तास बाराही महिने
बाराही महिने येतो. जाऊ दे, थंडीन तर काय अवस्था होत असेल.
थंडी ना.
चल धावत धावत जाऊ का चायनाला पाय लावून येऊ, सांगायला होईल ना चायनाशी जाऊन आलो.
बघा कशी मारता.
ईशा धावत जाते ना, चायनाला पाय लावून येते. सांगायला होईल चायनाची जाऊन आलो.
गँगटॉकला पण आपल्याकडची एवढी मंडळी भेटते ना, इकडून तिकडून.
भरपूर भरपूर.
आम्ही आडवलीचे आहेत.
भक्ती ताई, पंकज दादा, खूप सारी भिवंडीची आपल्या साईडची.
आणि हे बघ, एक ढेंग टाकली ना डायरेक्ट चायना, डायरेक्ट चायना. मावशी जा चायनाशी जाऊन ये पटकन.
चायनाशी जाऊ जा.
हा जा पटकन चायनाशी जाऊन येशील.
चायनीज खाऊन.
या मावशीचा, मावशी कुठून आहेत तुम्ही?
मावशी कुठला गाव?
आडिवली. आम्ही आडिवली.
आडिवली, गोवा.
आडिवली, गोवा.
आडिवलीची.
हा काय हो, तिकडे सोला डब्यांची.
सोला बंधू
नाचा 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 नाचा.
बंधू गेला कल्याण शहराला, गेला कल्याण शहराला.
बघा चायना बॉर्डरला येऊन गाणी बोलता हो मी.
हो
हा चला.
त्याने माझा बंधू आला.
चलो.
झूम कर ना समोर तो इंडियाचा फ्लॅग आणि या साईडला चायनाचा फ्लॅग. घेऊन जाते गाडी.
सो इकडे बघा मस्त आपला इंडियाचा फ्लॅग फडकतोय आणि इथं चायना कसा मामाडलाय.
चायनीज लोकांचा माम.
सो चला मस्त दर्शन झाले चायना बॉर्डरचे, झाले फोटो काढले मावशी, शंभर फोटो काढले आपण.
शंभर.
येस, एकच नंबर.
हा, एकच वादा
ये पंकज दादा.
एकच वादा पंकज दादा.
चला पंकज दादा झाली मावशी चायना मध्ये पण फेमस.
हा.
येस. सो चला आता बघूया काय पुढचा प्लॅनिंग आहे ते, पण भारी वाटला.
दाखव दाखव. स्टेटमेंट द्याल का आर्मीवाल्यांना?
बाबा हरभजन सिंग साहब मंदिर आहे, प्रॉपर मंदिर सुद्धा बनवलंय त्यांनी.
आजही त्यांची येते इथे आणि इथे खुर्ची वगैरे, त्यांचं ऑफिस, त्यांची खुर्ची अशी हलते, बसतात ते आणि पूर्ण टर्न होते खुर्ची आजही त्यांची.
हो हो ऑफिस, त्यांचा ऑफिस आहे. हालते. हो, टर्न होते खुर्ची, आजही टर्न होते.
आणि हे त्यांचे कपडे, शूज.
कपडे, शूज वगैरे.
इंडियन आर्मी मध्ये सर्वात महान व्यक्ती.
व्यक्ती. सो आता आम्ही लपून छपून व्हिडिओ बनवतो कारण ऑफिशियल अलाउड नाही, त्याच्यामुळं स्लो आवाज येत असेल तुम्हाला. हिस्ट्री ज्यांना माहिती असेल त्यांनी कमेंट करून नक्की सांगा.
तुम्ही युट्यूबवर पण सर्च करा बाबा हरभजन सिंग Indian army.
येस, बाबा हरभजन सिंग साहब. इथे इथे सॉक्स व्हायचे आणि एकवीस दिवस,
हे असे
हे बघा काय त्याची हिस्ट्री काय
हा असे सॉक्स व्हायचे आणि एकवीस दिवस.
हे आपल्या कमरेखालचा त्रास कमी होणार, त्याच्यासाठी त्यांनी आपण एक प्रार्थना करायची.
ओके, अच्छा.
ओके.
आणि मग ही प्रार्थना केल्यावर एकवीस दिवस नॉनव्हेज आणि दारू नाही प्यायची.
एकवीस दिवस.
एकवीस दिवस. खूप मोठी हिस्ट्री आहे.
आर्मी कॅम्प आहे, आर्मी कॅम्प. बाबा हरभजन की जय हो, हा मंदिर आहे त्यांचा. तर भावांनो, आता आलो तर आम्ही चांगोलेक मध्ये आणि आमच्या बायका एवढ्या आलशी आहेत काय गाडीत गाडीतच बसल्यात.
त्या गाडीतच बसल्यात, गाडीतच झोपल्यात.
नाही कसं आहे माहिती आहे, वाट मोठी वाट मोठी वळणाची घाटान त्यांना लय म्हणजे झाला गडबड झाली. हे बघ तोंडगाव बसलाय कसा.
गडबड झाली. याक. ओ मामा, ओ मामा, ओ पुण्याचे मामा.
मामा कसा बसलाय, कशी मजा घेतय मामा, मजा येते का नाही? चांगुल आहे
चांगुले
मस्त, म्हणजे भारी त्यांचा इन्कम आहे. बघा कसं कमवतात. आता शंभर मीटर चालवल ना दोनशे तीनशे रुपये घेतील. <laughs> चला, थोडा पाऊस कमी पाहिजे होता, म्हणजे सर्व राईड वगैरे आम्ही केले असते, मस्त एन्जॉय केले असते.
एन्जॉय केलं असतं. ऍक्च्युली बोटिंग पण होती इकडे, बट क्लायमेट खराब असल्यामुळे बोटिंग बंद केली आहे त्यांनी.
बोटिंग पण होती. येस, क्लायमेट खराब कधी पण होतं इथं. मगाशी येताना इथे ऊन होता, आता जाताना पाऊस. कसे आहेत? नमस्कार.
आता आपण मामांचा इंटरव्ह्यू घेऊया.
येस, मामा भेटतातच आपल्याला.
मामा पुण्याचे मामा आहेत आपले.
मामा पुण्यावरून आलेत,
पुण्याचे मामा आहेत आता.
मामा, कसं वाटतं तुम्हाला?
आमच्या ट्रिप मध्ये आहेत हो, हरीश टूर्स अँड ट्रॅव्हल्स मध्ये.
हरीश टूर्स अँड ट्रॅव्हल मध्ये आहोत. खूप सुंदर अनुभव, भयंकर आनंद करतोय आम्ही.
हा, फक्त थोडा क्लायमेट चांगला झाला पाहिजे.
छान आनंद आपला. आणि क्लायमेट हाही खूप सुंदर आहे.
हा,
हा एक अनुभव आपल्याला वेगळा आहे मुंबई पुणेकरांसाठी.
वेगळा आहे, वेगळा आहे,
पुणेकरांना तर आहेच, मुंबईकरांसाठी अजून वेगळा असतो.
आहेच. येस, छान आहे.
वातावरण खूप छान आहे. लेक याक बरोबर फोटो काढा, सेल्फी काढा.
येस येस येस.
त्यांना पैसे नाही.
आज होते आमची पहिली लोकेशन, ती म्हणजे चायना बॉर्डर इंडिया आणि चायना बॉर्डर. त्याच्यानंतर क्लायमेट झाला थोडासा खराब, सो एक दोन हा दोन पॉईंट केले आणि
तरी पण दोन पॉईंट केले आम्ही. आणि आम्ही आल्या आल्या सकाळी तशी बोलली का शॉपिंगला जाणार होतो, पण अर्ध्या रस्त्यातच आमची अशी गोची झाली.
हा सो थोडा आराम केला आणि आता सगळीजण आलीत जेवायला. आणि आज स्पेशल असणार आहे तो म्हणजे नॉनव्हेज.
व्हेज पण आहे.
येस, राईस.
व्हेज पण आहे. व्हेज पण व्हेज खाली. व्हेज बघा कुठे ठेवलंय.
हा, व्हेज खाली आज, कारण व्हेज कमी झालं ना.
हा, काही जणांनी श्रावण सोडलाय ना आज.
येस, चपाती आहे, रायता, चिकन आणि चिकन पकोडे. आणि आपला भाऊ तीन वेळा भात घ्यावा आलाय, बरोबर ना? पकडला तुला मी, तीनदा भात घेतलाय. सो <laughs> चला मस्त बाबा, आरामात जेवा एकदम.
सो चला मस्त सगळी जण मस्त जेवतात. काय गो बाय,
काय आवाज देत होती?
दिवसचं नाव सांग.
नाव काय तुझा?
नाव सांग तुझं.
काय नाही हो,
आवाज देत होती मगाशी तुम्हाला.
हो का?
लाजली ते आता. बाबा चिकन बघ. हं?
<laughs>
चला जेवा जेवा आरामात.
जेवा जेवा. व्हेज.
व्हेज, व्हेज वाल्यांसाठी खास व्हेज.
व्हेज.
व्हेज मध्ये पण बघा तुम्ही वरण भात भाजी मस्त आहे ना सगळा, एकदम पद्धतशीर.
भाजी पण मस्त झाले.
आम्ही लावतो ना टीव्हीला, तेव्हा ती बघत होती बस मावशी.
हा हा.
हा
मी ती आली जवळ ना तेव्हा मी मुद्दाम
जवळ जवळ आठ चपात्या खाल्ल्या ना भाऊनी. हं? बारा ना, मी आठच बोललोय. कसा काम किती वेळा
तिसरा.
यावंच लागतंय.
यावंच लागतंय हरीश टूर्स. सो चला, खोटं बोलायचं नाही, जेवा जेवा नाही. सो चला, पहिलीच रांग आहे जेवणाची, अजून तीन चार रांगा होतील. जवळजवळ पन्नास पंचावन्न जण आहेत. सो चला आपण पण जेवण घ्यायचा.
जेवूयात आपण आणि मस्त घरगुती जेवण आहे.
येस. आणि सगळा कसं आहे, सगळ्यांचं झाल्यावर दोघं जण जेवतात, आम्हाला पण आधी जेवायला लावतात.
हो.
हा सो चला आम्ही पण मस्त जेवण घेतो. काय बोलता? आम्ही पण आता मस्त जेवतो आणि मग आराम करतो. आणि उद्याची लोकेशन असणार आहे ती म्हणजे ट्रॅव्हलिंग करता करता एक दोन लोकेशन करणार आहोत आणि उद्या जाणार आहोत ते म्हणजे पेलिंगसाठी.
पेलिंग पेलिंगला ना
पेलिंग. सो चला, पब्लिक येतच आहे जेवणासाठी.
लिफ्ट थोडीशी, लिफ्ट मध्ये कसं तीन का चार माणसं राहतात ना, त्याच्यामुळे ते हळूहळू.
हा तेवढंच ना, जसा वजन असतं तसा. बहुतेक मंडळी जेवण झाली, आता उरली सोरलेली बाकीचे जेवतात मस्त.
आम्ही आता हॅपी एंडिंग करायला आलेलो आहोत.
येस, हॅपी एंडिंग करायला आलोय. मस्त इकडे पण जेवायला घेतात. बाबू कुठं काय बसतोस तू दिवसभर?
बाबू, फ्राय चिकन, फ्राय चिकन ना, थोडंसं फ्राय चिकन.
सो चला, हे बघा मस्त नॉर्मल राईस, चपाती, चिकन, चिकन पकोडा, कांदा. हे काय चाललंय तुमचा गुकुट्टू गुटरुगू? सो चला आज जेवून घेतो आणि उद्या असणार आहे आमची ट्रॅव्हलिंग विथ लोकेशन. सो चला, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.